आपल्यासोबत किसन भोर आहेत. ते नारायणगावच्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्या दिवशी नेमकं काय घडलं आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. शेवटी वास्तव लोकांपुढे यायला हवं. बाबा नमस्कार, काय म्हणते तब्येत?
बरी आहे आता.
काय नाव आपलं?
नाव सांगू काय?
तुमचं नाव काय?
किसन लक्ष्मण भोर.
काय घडलं त्या दिवशी नेमकं?
आपलं शाळू कापताना आता तावळ्यामुळं झालं अहो. मी उभं राहिलो, खाली पडलो लगेच. हरवलं मोठ्याने.
नाही नाही, काय झालं तुम्हाला?
वाघाने धरलं.
अच्छा, वाघाने धरलं?
हा, वाघाने धरलं.
किती वाजता?
5च्या दरम्यान.
5च्या दरम्यान. वाघाने कुठे पायाला धरलं का?
हा, पायाला. पायाला.
कोणी कोणी पाहिलं?
मला माहित नाही, मी खाली पडलो.
अच्छा, खाली पडले. म्हणजे बिबट्यानीच धरलं हे तुम्ही पाहिलं?
बिबट्यानीच पार मागून येऊन.
अच्छा, मागून येऊन आणि जखम केली खाली पायाला?
हा, पायाला धरलं मला मागून येऊन.
मग त्याच्या काही नख्या वगैरे नाही लागल्या?
नाही नाही, तावल्यामुळे झालं मला.
काय म्हणले?
तावल्यामुळं. तावलं ना असं खाली खाली पडलं ना, उभं कापीत तर मी उभं राहिलो. ते पळून गेलं, मी पाहिलं नाही कुठं का पळालं कुठं का.
बिबट्यानी हल्ला केला, तुम्ही बिबट्याला पाहिलं?
हा, हाणलं, मी हाणलं त्याला.
तुम्ही त्याला आणलं?
हा, इळा.
मग आता तब्येत बरी आहे ना?
हा.
वन खात्याचं कोण कोण भेटायला आलतं?
हा.
वन विभागाचं भेटायला कोण कोण आलतं?
सगळे आते सगळे.
सगळे साहेब लोक आलते?
हा, साहेब लोक होते सगळे.
आता तब्येत बरी आहे?
हा, बरी आहे आता.
आपल्यासोबत किसन भोर आहेत. हिवरे येथे 4 दिवसापूर्वी जनावरांचा चारा कापायला गेल्यानंतर चारा कापत असताना बिबट्याने हल्ला करून जखमी बाबांना केलं असं बाबांचं म्हणणं आहे. आता आपण डॉक्टरांना पण विचारणार आहोत, बाबांना नेमकी जखम कशामुळे झाली, बिबट्याचे दात लागलेत का नख्या लागल्यात, काय आहे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.